निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात कडेकोट बंदोबस्त चारशे होमगार्ड नवीन मुंबईची तुकडी तैनात पोलीस अधीक्षकांची माहिती धुळे जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रंधुवाणी सुरू झाली आहे जिल्ह्यातील चार नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठी येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी पार पडणार आहे या संपूर्ण प्रक्रिये दरम्यान जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन आता ऍक्शन मोडवर आला आहे धुवे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिउरे यांनी दिलेल्या माहितीनुसार शांततेत निवडणुका पार पाडण्यासाठी जिल्ह्यात मोठा फौजफाटा तैनात करण्यात येत आहे बंदोबस्तासाठी नवी मुंबईहून आलेली एक विशेष कंपनी एस आर पी एफच्या दोन प्लाटून आणि तब्बल चारशे होमगार्ड्स तैनात असणार आहेत केवळ बंदोबस्तच नाही तर सदर निवडणुका निर्भय व वातावरणात पार पडाव्यात यासाठी पोलीस प्रशासनानं अवैध धंद्यांविरोधात विशेष मोहीम उघडून कडक कारवाया सुरू केले आहेत मदे पोलीस तरपे मतदान भागात रूट आयोजन तसेच सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी प्रशासनातर्फे असलेल्या देखील करण्यात येणार आहे थोडक्यात निवडणुकीसाठी धुळे आपल्याकडे निवडणूक आहेत पिंपळनेरखेडा शिरपूर आणि त्या निमित्ताने आपल्याकडे नवी मुंबई एस आर पी एफ यांचा एक कंपनी आणि त्यावर दोन प्लॅटून असे आज रोजी आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत त्याचप्रमाणे डी जी ऑफिसला विनंती केल्याप्रमाणे आपल्याला चारशे होमगार्ड्स हे देखील आज मिळालेले आहेत त्या अनुषंगाने सर्व बंदोबस्त आपण आपलेला आहे तीन तारखेला जे मतमोजणी होणार आहे तिथे देखील सगळा बंदोबस्त आपण अलर्ट केलेला आहे आपल्या जिथे जेवढे रूम्स आहेत तिथे एस आर पी ची डिप्लॉयमेंट आजपासून सुरू करण्यात येईल उद्यापासून या चारही ठिकाणी आपला रूट मार्च आणि जेवढे जेवढे सेन्सिटिव्ह ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आपण रूट मार्च सुरू करणार आहोत अगोदरच प्रतिबंधात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे त्याच अनुषंगाने आपण अवैध दारू विक्रेते असतील किंवा अय अवैध धंदेवाले असतील यांना देखील आपण मोठ्या प्रमाणात कारवाई चालू आहे आपण आर्म्स डिपॉझिशन देखील ऑलमोस्ट कम्प्लीट केलेलं आहे या चारही भागांमधलं आणि या अनुषंगाने आता ऑलमोस्ट पी एन सीची तयारी पूर्ण झालेली आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा